Solapur शहरातील जुबेर हंगरगेकर याच्यावरील कारवाई आणि दिल्लीतील बॉम्बस्फोटाचा काही संबंध आहे का, याचा सखोल तपास ATS कडून सुरू आहे. त्यासाठी पुण्यातील ATS पथक सोलापुरात मुक्कामी आल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंधित बरेच काही साहित्य, कागदपत्रे, संपर्क क्रमांक जुबेरकडे सापडले आहेत. देशभरात विशेषतः महाराष्ट्रात ATSची कारवाई सुरू असताना दिल्लीत बॉम्बस्फोट झाला. त्यामुळे जुबेरच्या अटकेशी त्या घटनेचा संबंध तर नाही ना, या दृष्टीने तपास सुरू आहे. बॉम्बस्फोटानंतर ATSने मुंब्रा व कोंढवा येथून जुबेरशी संबंधित दोघांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान वहादते मुस्लिम हे हिंद संघटनेने आयोजित केलेल्या एका कार्यक्रमासाठी जुबेर 18 ते 20 ऑक्टोबरला सोलापुरात मुक्कामी होता. त्यापूर्वी तो चेन्नईला जाऊन आला होता. कोंढव्यात राहणारा जुबेर सोलापुरातील अनेकांच्या संपर्कात होता. त्या अनुषंगाने तपास करण्यासाठी यापूर्वी देखील ATSचे पथक सोलापुरात येऊन गेले होते. त्यावेळी एकाला चौकशीसाठी पुण्याला नेले होते. पुण्यातून जुबेरचा मित्र, जो IT engineer असून तोही मूळचा सोलापूरचाच आहे, त्यालाही ताब्यात घेतले होते. आता ATSचे पथक सोलापुरात आले असून जुबेरशी संबंधित सर्व बाबींचा खोलात जाऊन तपास केला जात आहे. शुक्रवारी नेमका काय तपास झाला याबद्दल तपशीलवार माहिती मिळू शकली नाही, पण काही जणांकडे जुबेरच्या अनुषंगाने तपास केला जात आहे. जुबेर सोलापूर शहरातील शास्त्रीनगर भागात राहिला होता. त्याचे शिक्षण सोलापुरातच झाले असून नोकरीच्या निमित्ताने जुबेर 6-7 वर्षांपूर्वी कोंढव्यात राहायला गेला. त्याचा अल कायदाशी संबंध असल्याच्या संशयातून ATSने अटक केली असून आता तो न्यायालयीन कोठडीत आहे. सोलापुरात आलेल्या ATS पथकासोबत सोलापूर ATSचे पथकही आहे. शहर पोलिसांच्या मदतीने शनिवारी हे पथक जेल रोड, सदर बाजार व वळसंग पोलीस ठाण्याच्या हद्दीत जाऊन अधिक तपास करू शकते, असे सूत्रांनी सांगितले.